New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत वाहतूक नियमांचं उल्लंघन करत बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलिसांनी 7 दिवसात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 1057 वाहनधारकांवर तब्बल 8,30,250 रुपये दंडाची आकारणी केली आहे. तर 38 मद्यपी वाहनधारकांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत. इचलकरंजी शहरात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी स्वतंत्र वाहतूक नियंत्रण शाखा कार्यरत आहे. तरीही वाहतूक नियमांचं उल्लंघन करत वाहन चालवणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. 28 ऑगस्टला बेदरकारपणे निघालेल्या माल वाहतूक टेम्पोतील बीम लागून राजू ऐवळे या सेंटरिंग कामगाराचा मृत्यू झाला होता, तर एकटा गंभीर जखमी झाला होता. त्यामुळं क्षमतेपेक्षा अधिक आणि वाहनांपेक्षा बाहेर माल भरून वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर वाहतूक निरीक्षक प्रशांत निशानदार आणि भरधाव ट्रिपल सीट, विना परवाना, विना नंबर प्लेट, सीट बेल्ट न वापरणे, सिग्नल जंप करणे, वनवेतून वाहन चालवणे, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे तसंच बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. अशा प्रकारे 7 दिवसात तब्बल 1057 वाहनधारकांवर विविध कलमान्वये दंडात्मक कारवाई करून 8,30,250 रुपये दंड आकारला आहे. तसंच मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या 38 जणांवर कारवाई करून त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. तर धोकादायकरित्या बीम भरून वाहतूक करणाऱ्या 81 वाहनांवर कारवाई करून 54,500 रुपये दंड वसूल केला आहे. पोलीस उपाधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली सायजिंग असोसिएशन आणि टेम्पो चालक मालक संघटनेची बैठक घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. भविष्यातही ही मोहीम अशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं, तसंच आपल्या वाहनावरील प्रलंबित दंड वाहतूक शाखेत किंवा जवळच्या वाहतूक अंमलदाराकडे भरून न्यायालयात जाण्याचा कटू प्रसंग टाळण्याचं आवाहनही वाहतूक निरीक्षक प्रशांत निशारदान यांनी केलं आहे.